मुळात आपल्याला याची कल्पना आहे की हा सगळा गोंडवानाचा जो भाग आहे, या ठिकाणचे जे गोंड राजे होते, या गोंड राजांचं ज्यावेळेस काळ थोडा संपुष्टाकडे आला, तिथे त्यातले काही प्रमुख लोक गेले आणि मग काही लोकांनी ते ज्यावेळी त्या साम्राज्याला आपल्या अधिपत्याखाली आणण्याचं काम सुरू केलं, अशा काळामध्ये ज्यावेळेस रघुजी राजेंना पाचारण करण्यात आलं आणि पाचारण केल्यानंतर त्यांनी ते साम्राज्य वाचवलं आणि मग नागपूरपासनं सगळी नागपूरला राजधानी करून त्या ठिकाणी संपूर्ण साम्राज्य तयार केलं. खरं तर मी याकरता रघुजी राजेंचे मनापासून आभार मानेन की त्यांच्यामुळे आम्हाला कधीच मोगलांच्या आधिपत्याखाली जावं लागलं नाही. आम्ही कधीच मोगलांच्या आधिपत्याखाली त्या ठिकाणी गेलो नाही, तर त्यांनी आम्हाला थेट हिंदवी स्वराज्यातच त्या ठिकाणी आणलं. आणि अर्थात त्यानंतर आत्ताच श्रीमंत मुधोजी राजेंनी सांगितलं की नागपूरची लढाई, सीताबर्डीची लढाई, की ज्या लढाईत पहिल्यांदा भोसले जिंकले आणि त्यानंतर मग इंग्रजांनी त्याच्यापेक्षा अधिक मोठी शस्त्र आणून नागपूरच्या या संपूर्ण भागावर कब्जा केला आणि मग तिथनं इंग्रजांच्या आधिपत्याखाली आपण गेलो. पण मला असं वाटतं की हा सगळा जर इतिहास बघितला तर इतका शौर्याचा इतिहास आहे. मुळामध्ये आपल्या सगळ्या इतिहासामध्ये कुठेतरी हा इतिहास हरवून गेलेला आहे. पण मला असं वाटतं की मागच्याही काळामध्ये काही अतिशय चांगली पुस्तकं ही प्रकाशित झाली. मी स्वतः काही पुस्तकांच्या प्रकाशनाला होतो आणि त्यावेळेस आपण जर आशिषजी बघितलं तर हा नागपूरकर भोसल्यांचा इतिहास देखील इतका पराक्रमाचा इतिहास आहे आणि हा देखील जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे असा प्रयत्न करणं हे देखील गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं असा जर प्रयत्न करायचा असेल तर इतिहासाशी नवीन पिढीला जोडावं लागतं आणि जोडायचं असेल तर त्याला निमित्त लागतं आणि ते निमित्त म्हणजे ही तलवार आहे की ज्या तलवारीमुळे आपण या इतिहासाशी जुडू शकतो. आणि मला विश्वास आहे की ही तलवार नागपूरला जाईल, इतर ठिकाणी जाईल, तसा तसा हा इतिहास हा आपल्या नवीन पिढीकडे जाईल, नवीन पिढीला देखील हा इतिहास समजेल आणि कशा प्रकारे आपल्या हिंदवी स्वराज्याचा विस्तार हा या सगळ्या भागामध्ये झालेला आहे हे देखील आपल्याला पाहायला मिळेल. या निमित्ताने मी सांस्कृतिक खात्याचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की आपले युनेस्कोचे बारा किल्ले असतील, छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं असतील, आपल्या खऱ्या इतिहासाशी आपण पुन्हा जुडले जातो आहोत. आपल्या इतिहासाचा पुन्हा एकदा भाग होण्याची संधी या निमित्ताने आपल्याला मिळते आणि आपला जो दैदिप्यमान इतिहास आहे तो पुढच्या पिढीपर्यंत जातोय. याकरता आमच्या सांस्कृतिक विभागाने केलेलं हे जे काम आहे हे खरोखर अतिशय चांगलं आहे आणि म्हणून मी आशिषजी आणि पूर्ण विभागाचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि यापुढेही आमच्या हिंदवी स्वराज्याच्या आणि मराठा साम्राज्याच्या खुणा ज्या ठिकाणी जशा स्वरूपात आम्हाला प्राप्त होऊ शकतील त्या प्राप्त करण्याचा प्रयत्न आम्ही सुरूच ठेवू आणि त्या सगळ्या गोष्टी आमच्या आम्ही परत आणू. कारण आमच्या पंतप्रधानांनी देखील हजारो गोष्टी ज्या भारतातनं अशाच प्रकारे आमच्या इतिहासाचा भाग पण कोणीतरी लुटून नेल्या आहेत त्या परत आणण्याची सुरुवात केलेली आहे. हजारो गोष्टी परत मिळवलेल्या आहेत. तशाच आपणही या गोष्टी परत मिळवण्याचा प्रयत्न करू, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा श्रीमंत राजे मुधोजी भोसले आणि आशिषजी आणि त्यांच्या विभागाचं मनापासून आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.